चला निघा.
अरे बघताय काय हरा? सुभाषराव मला जरा काही करू शकता.
ए, ए, अरे, अरे, कशाला भांडण करताय तुम्ही?
हा?
हा, तुम्ही ते गेला सरपंच,
काय
ए थांबा
जिथं जा तिथं अडचणी निर्माण करताय.
हा ना म्हणताना गावात वाद पेटतो.
हा, थांबा
सुभाषराव, मग गप्पा किती वेळ मारायला ह्याला मारायचं का ना, काहीतरी घडलं पाहिजे.
थांबा. आता एक काम करायचं बाळ्या, मी बी जिद्दीलाच पेटलोय. पहिले कोंबड्या जर माझ्या घरचा मोठा तुर्रेबाज कोंबडा आहे नऊ शिरांचा काय मित्र नाही होय.
हा? तुमच्या हाताला मेहंदी लावली का? हा? सुभाषराव, ह्यो माणूस सुद्धा आपल्याला नालायक आहे. दिवसभर काम करून घेतो, कोंबड्या कापून घेणार, मटण चिरून घेणार आणि मला शेवट हाकलून लावतो, उपाशी लावतो, संपलं म्हणून. तुमच्या
आता मी हाकलून देतोय, पण चांगल्या कामाला हाकलून देतोय.
मी करतो नियोजन, जेवणाचं नियोजन माझ्याकडे ना.
अरे बघा तुम्ही रे, रामभाऊचं काय नियोजन असत, गलिच्छ माणसाचं काम नाही.
चालतंय, चला चला. अधिकारी आमच्या तर चौकी आला. हा, माझी तर वाचला तर.
आणि पुन्हा माझ्या दारापाशी आलेलं कुत्री हाणणारच आहे मी. जातो, व्यवस्था कर बाळू.
चल चल चल. हा?
राव.